सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारिलेले पुस्तक. आज आपण प्रकरण सतरावं सुरू करतोय, रत्नागिरीतील वास्तव्य. लक्ष्मी, अगं रोज रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याचा माझा नेम होता. त्यानुसार त्यानुसार मी म्हणू लागले. सुरुवातीचे दहा बारा श्लोक म्हणून होत नाहीत तर इकडून मला थांबवलं. म्हणाले, माई एवढ्या रात्री काय वाचतेस? विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र. का? आपल्याचसाठी. आता आपल्यावर कोणतंही जीवघेणं संकट येऊ नये म्हणून. असं हे स्तोत्र म्हटल्यानं संकटं यायची थांबतात का? मग तर याच्या लाखो प्रती काढून देशातल्या सगळ्या जनतेला वाटल्या पाहिजेत. काहीतरीच तुमचं असते एकेकाची श्रद्धा. श्रद्धा असावी माई, मी नाही म्हणतोय का? पण ती डोळस, अंधश्रद्धा नको. श्रद्धा असावी स्वतःच्या कर्तृत्वावर, विश्वास असावा स्वबळावर. असं इकडून काहीतरी बोलणं व्हायचं आणि मग मी निरुत्तर व्हायचे. तुला सांगते लक्ष्मी, रत्नागिरीला गेल्यापासून माझे व्रत वैकल्य, उपास तापास, वड पिंपळाला प्रदक्षिणा हे सगळे नेम बंदच झालेत. एकदा मी नाग नरसोबातच कागद लावून पूजा करत होते, तर स्वारींनी येऊन ते नागाचं चित्रच फाडून टाकलं. म्हणाले, या नागाची पूजा कशासाठी करतेस? पूजा केल्यानं तो दंश करायचा सोडणार आहे का? तो चावणारच. माझं मन तेव्हा फार दुखावलं ग. चातुर्मासाची काही व्रतवैकल्य करू म्हटलं की स्वारींचे हे असे विचार. मला आठवतंय, लहानपणी दर श्रावण सोमवारी आईला एकशे आठ बेल आणून द्यायची मी. कधी कधी लक्ष फुलांचा देखील नेम केला आहे. फुलं पत्री गोळा करायची, मंत्रोच्चारात पूजा करायची, धूप दीप नैवेद्य यांचं मांगल्य काही वेगळंच. पण स्वारींचं म्हणणं असं की आपल्या परसात स्वतः आपल्या मेहनतीनं कोथिंबीर, वांगी, मिरच्या अशा भाज्या लावून एखाद्या अनाथ विद्यार्थीगृहासारख्या संस्थेस चार महिने ताजी भाजी नेऊन दिली तर ते व्रत अधिक देवप्रिय आणि राष्ट्रहितकारक होईल. लाख वाती, फुलं, बेल वाहणं, सोळा सोमवारची सोळा जोडपी असं काही करण्यापेक्षा तो पैसा हिंदू संघटनांचे कार्य करणाऱ्या मसूरकर महाराजांच्या आश्रमास द्यावा, अथवा उपाशी अर्धपोटी गरिबांना अन्न खाऊ घाला, दहा कुटुंबास भेट देऊन स्वदेशी साखरेचा प्रचार करा, किंवा पाचशे अर्घ्य सूर्याला देण्यापेक्षा पाणी ओतायचं तर ते व्रताचं पाणी तहानलेल्याला पाजा. असा काही नेम केलास तर राष्ट्रकार्य केल्याचं आणि माणुसकीनं वागल्याचं समाधान मिळेल.
बरं का लक्ष्मी, सुरुवातीला स्वारींच्या अशा बोलण्यानं मला फार वाईट वाटायचं. हे सगळं करण्याची सवय तोडणं फार कठीण वाटायचं. पण जसजशी मी समाजात मिसळू लागले, स्वारींच्या बरोबरीनं स्त्रियांचं सहभोजन आणि हळदी कुंकवाचे कार्यक्रम करू लागले, तशी मला समाजाची खरी खालावलेली परिस्थिती दिसली आणि स्वारींचं म्हणणं हळूहळू पटू लागलं. इकडून तर आता सामाजिक कार्यास वाहूनच घेतलं होतं ना. ईद असेल तेव्हा मुस्लिम बांधवांकडे, नाताळ असेल तेव्हा ख्रिश्चन बांधवांकडे स्वतः जातीनं शुभेच्छा द्यायला जायचे. त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारायचे आणि गप्पांच्या ओघात लक्षात आलं की ते धर्मांतरित मुस्लिम आहेत किंवा धर्मांतरित ख्रिश्चन आहेत, तर पुन्हा हिंदू धर्मात येण्यासाठी त्यांचं मन वळवायचे. अशा कितीतरी धर्मांतरित बांधवांना त्यांनी पुन्हा स्वधर्मात घेतलं. तसंच दसरा, संक्रांत, दिवाळी अशा सणांना सर्व हिंदू बांधवांच्या घरी त्यात अस्पृश्य प्रामुख्याने शुभेच्छा द्यायला जायचे. अस्पृश्य बांधवांना आपल्याबरोबर घेऊन उच्चभ्रू वस्तीतही फिरायचे. बरेचदा मलाही बरोबर चल म्हणायचे. बायकांचा कसा स्वयंपाकघरापर्यंत सहज शिरकाव होतो असं म्हणायचे. तुला गंमत सांगते लक्ष्मी, एखाद्याच्या घरी गेल्यावर अंगणातूनच हाक मारणं व्हायचं, अण्णाराव आहेत का घरात? मग अण्णाराव बाहेर डोकवायचे, तर अंगणात स्वतः स्वारी उभी. अण्णाराव आनंदित होऊन म्हणायचे, अरे तात्याराव तुम्ही या ना, आत या. नको नको, मी इथं अंगणातच बरं आहे. माझ्याबरोबर शंकर चव्हाण, त्याचा मुलगा शिवू चव्हाण आणि इतरही काही बांधव आहेत. त्यांना तुमच्या घरात जिथपर्यंत प्रवेश असेल तिथपर्यंतच मी येऊ शकतो. मग अण्णाराव खजील होऊन म्हणायचे, आम्ही काही तसे पाळत नाही हो. मग इकडून विचारणा व्हायचं, मग आम्ही सगळेच येऊ बैठकीत? हो हो या ना. अहो अण्णाराव, पण आज आमच्याबरोबर आमच्या सौभाग्यवती पण आहेत. मग अण्णाराव आत डोकून म्हणायचे, अहो ऐकलत का, तात्यारावांच्या सौभाग्यवती पण आल्यात, त्यांना घेऊन जात. अहो पण तिच्याबरोबरही शंकर चव्हाणची पत्नी आणि इतर भगिनी वर्ग आहे, चालेल तात्याराव आमच्याकडे. असं संभाषण झालं की पुरुष मंडळी बैठकीत आणि आम्ही स्त्रिया माझघरात बसत असू. चहा पाणी पिऊन परत निघत असू दुसऱ्या घरी. एखाद्या घराच्या अंगणात आड दिसला की इकडून म्हणणं व्हायचं, मला पाठ माठातलं पाणी नको, माझ्याबरोबर हा अस्पृश्य बांधव आहे, तो तुमच्या आडाचं पाणी काढेल, तुम्ही प्या आणि मी पण पितो. लाजेखातर उच्चभ्रू मंडळी इकडच्या शब्दाचा मान राखत. अशा पद्धतीनं यांचं अस्पृश्यता निवारणाचं कार्य चालायचं.
आम्ही भगिनी वर्ग पण हळदी कुंकू, सहभोजन असे कार्यक्रम करायचो. सर्व हिंदूंचा एक भजनी मेळा पण काढला होता. शुद्धीची चळवळ पण जोरात सुरू होती. या कार्याला अनेक तरुण कार्यकर्ते आत्मीयतेनं इकडची विचारसरणी पटल्यानं आपण होऊन सहकार्य देण्यास सरसावले होते. त्यावेळेस शाळेतही स्पृश्यास्पृश्य मुलांना सरमिसळ करून बसवण्यात यावं म्हणून इकडून खूप प्रयत्न झाले. सनातनी हिंदूंना ते समजावत, अरे आपल्या स्वतःच्या धर्माच्या लोकांना तुम्ही कुत्र्या मांजऱ्यांपेक्षाही वाईट वागवता, हे योग्य आहे का? ख्रिश्चन आणि मुस्लिम मुलं तुमच्या मुलाशेजारी बसतात ते तुम्हाला चालतं. एखादा महार आपला धर्म सोडून मुस्लिम किंवा ख्रिश्चन बनला की लगेच तो तुम्हाला आपल्या बरोबरीचा वाटतो आणि त्याला तुम्ही मानानं वागवता. पण तोच महार हिंदू असेपर्यंत मात्र तुम्ही त्याला जवळही येऊ देत नाही. असं का? हे बदलायला नको का? इकडचं असं तळमळीचं बोलणं ऐकलं की समोरची व्यक्ती बुद्धीचा डोळा उघडा ठेवून विचार करू लागायची. मग इकडचं म्हणणं त्यांच्या बुद्धीला पटायचं. इकडून कधीकधी मला म्हणणं व्हायचं, नाही तू पण स्त्री वर्गामध्ये अशा प्रकारे जागृती कर. घरातली स्त्री असा माणुसकीचा विचार करू लागली की सबंध कुटुंबावर तो संस्कार होतो. स्त्री ही आपल्या समाजाची फार मोठी शक्ती आहे. स्त्री कुटुंब घडवू शकते, राष्ट्र निर्माण करू शकते. मग मी पण मला जमेल तसं इकडच्या कार्यात सहकार्य करत असे. अशातच मला गोड चाहूल लागली. माझं मन खूप सुखावलं. प्रभाकर नंतर कितीतरी वर्षांनी मी हे सुख अनुभवत होते. आता ही गोड बातमी इकडे सांगायची, पण कशी? मला बाई लाज वाटते. इकडे फुला झाडांची खूप झा आवड होती. बागकाम करण्याचा जणू छंदच. रोज सकाळी दोन तीन तास स्वारी बागेत रमायची. एक दिवस बागेत फेरफटका मारत असताना इकडून मला हाक मारणं झालं, माई, अगं माई, आले आले, हे बघ ही मोगरीची वेल तुझ्या विश्रांती स्थानाच्या खिडकीजवळ लावायची का? हो चालेल की, अगदी माझ्या मनातलं बोललात. पण इथून काढून दुसरीकडे लावली तर ही वेल ब बहरेल का? नाही बहरणार. ती वेल म्हणजे स्त्रीलिंगी शब्द ना. आम्हा स्त्रियांना हे सगळं उपजतच असतं. म्हणजे मी नाही समजलो. आपल्यासारख्या विद्वानांना मी काय समजवणार? पण मला इतकंच म्हणायचं आहे की आम्ही स्त्रिया नाही का? माहेरच्या मातीतून मुळासकट निघतो आणि सासरच्या मातीत पाळं मुळं घट्ट रोवून उभ्या राहतो, फुलतो, बहरतो, एकरूप होतो.
वा वा वा, हे मला सुचलंच नाही बघ. खरं आहे तुझं. असं माती, हवा, पाणी बदलल्यावरही फुलणं बहरणं तुम्हा स्त्रियांनाच जमतं बुवा. मग काय लावू म्हणतेस ही वेल इकडे? हो हो, जरूर लावा. ती वेल फुलेल, बहरेल, वेलीवर नाजूक कळीही उमलेल लवकरच. असं म्हणून मी लाजले. माझं लाजणं इकडच्या नजरेतून सुटलं नाही. लगेच मला हळूच जवळ ओढून माझ्या हनवटीला धरून विचारणं झालं, काय माई, काय म्हणालीस? वेलीवर नाजूक कळी उमलेल लवकरच? मी तर बाई लाजेनं अधिक अधिकच अर्धमेली झाले. स्वारींच्या नजरेला नजर द्यायची हिंमतच होईना. माझं गोड गुपित स्वारींनी ओळखलं. त्यांनाही खूप आनंद झाला. इकडून मला खूप जपणंही होत होतं. आता शक्यतो घरातच राहून मी जमेल तेवढंच काम करायची. सप्ताहातून एक दिवस आमचा भजनी मेळा मात्र चालू होता. एकोणीसशे पंचवीसच्या जानेवारीत प्रभातचा जन्म झाला आणि आमच्या आयुष्यात सुखसमाधानाची प्रभात उजाडली. आता तिच्या संगोपनात आणि घरकामात माझा दिवस कसा जाई कळतही नसे. इकडून मात्र शुद्धी संघटनेचं, मंदिर प्रवेशाचं कार्य जोमानं सुरू होतं. शुद्धीकृत मुलामुलींचे, हिंदू तरुण तरुणींचे विवाह लावून देत असत. लग्नविधींचे उपाध्येपण ही स्वतःच करत. धर्मभास्कर विनायक महाराज मसूरकरांच्या कार्याला इकडच्या कार्यामुळे योग्य पाठबळच मिळत होतं. पण लक्ष्मी, शत्रूंची संख्याही काही कमी नव्हती बरं. अगदी जीवे मारण्याच्या, वाळीत टाकण्याच्या धमक्या यायच्या. पण अशा धमक्यांना इकडून घाबरणं स्वप्नात तरी शक्य होतं का? इकडचा काम, त्याचा ओघ थांबणं शक्यच नव्हतं. अशातच शालिनीचा जन्म झाला. परंतु ती जन्मतः जरा अशक्त होती. तिची प्रकृती सुधारावी म्हणून आम्ही खूप धावाधाव केली. पण परमेश्वराला तिचं आमच्या घरचं वास्तव्य मान्य नसावं. ती लवकरच खेळायला निघून गेली. माझ्या काळजावरची प्रभाकरच्या वेळची जखम पुन्हा भळभळली. पण प्रभातच्या बाललीलांमध्ये माझं मन लवकर रमलं आणि नंतर म्हणजे एकोणीसशे अठ्ठावीसच्या मार्चमध्ये विश्वासचा जन्म झाला. लक्ष्मी, एका वर्षाच्या आतच जेव्हा शालिनीचा इथला मुक्काम संपला तेव्हाच भाऊंनी परशुरामाला नवस केला होता. माईला मुलगा झाला तर तिला आणि नातवाला घेऊन परशुराम क्षेत्री येईल. मग विश्वासचा जन्म झाला. विश्वासही तसा फार अशक्तच होता. त्याची तब्येत सुधारून सारं काही सुरळीत व्हावं म्हणून भाऊंनी मला नवसाबद्दल सांगितलं. आता नवस पूर्ण करायला जायचं म्हणजे इकडची स्वारी बरोबर हवी. परंतु स्वारींचे विचार पडले विज्ञाननिष्ठ. ते तर स्पष्टच म्हणायचे, दगडाच्या, लाकडाच्या, धातूच्या देवाच्या मूर्तीची परमेश्वराचं प्रतीक म्हणून पूजा करणं एक वेळ ग्राह्य धरता येईल, परंतु ती मूर्ती संकटाचं निवारण करेल हे पक्कं समजून जेव्हा नवस बोलले जातात तेव्हा ती अंधश्रद्धाच ठरते.
असे विचार असताना स्वारींना परशुराम क्षेत्री येण्यास कसं तयार करावं काही कळेना. शेवटी ही जबाबदारी भाऊंनीच पार पाडली. तेव्हा इकडून भाऊंचं म्हणणं मान्य केलं आणि म्हणाले, भाऊराव, तुम्ही मला अण्णांच्या जागी आहात. तुमच्या विनंतीला मान देणं माझं कर्तव्यच आहे. मी येईन. शिवाय परशुराम हा विज्ञाननिष्ठ, बुद्धिवादी, पराक्रमी पुरुष होता. त्यानं त्या काळात समुद्र मागे सरकवून जमीन तयार केली ती वैज्ञानिक स्थापत्यशास्त्राच्याच आधाराने. तेव्हा या महान पुरुषाच्या दर्शनाला मी अवश्य येईन. आपण निश्चिंत असावं. अशा तऱ्हेने भाऊंचा नवस पूर्ण झाला आणि विश्वासची तब्येतही हळूहळू सुधारू लागली. लक्ष्मी, आता प्रपंच हळूहळू वाढत होता. पोरांचं खाणं पिणं, औषध पाणी, दूध दुभतं, तसंच आला गेला सण वार सारं व्यवस्थित करायचं म्हणजे सोपं नव्हतं गं. मी तर जमेल तेवढी काटकसर करतच होते. स्वारींना लेखनावर पैसा तो किती मिळणार गं. शेवटी एक ऑगस्ट एकोणीसशे एकोणतीसपासून स्वारींना सरकारकडून दरमहा साठ रुपये पोटगी दखल मिळू लागले. परंतु परिचयातील कोणी गरजू व्यक्ती आर्थिक मदत मागावयास आली की इकडून त्याला व्याजावर पैसे देणं होय. ती गरजू व्यक्ती प्रामाणिक असेल तर ठरल्याप्रमाणे पैसे परत मिळतही, नाहीतर गेल्यातच जमा. असा जेमतेम उदरनिर्वाह चालत होता. मला तर खूपच शांत राहून संयमानं सारं सांभाळावं लागायचं. अगं, मी तर स्वारींना पूर्णपणे समजून घेण्याच्याच प्रयत्नात असायची. स्वारींना कठोर म्हणावं, भावनाशील म्हणावं, व्यवहारी म्हणावं, करारी म्हणावं की हळवं म्हणावं तेच कळत नाही. मला तर वाटतं हे सगळंच त्यांच्या व्यक्तिमत्वात आहे. विश्वास आणि प्रभातशी बोलताना अगदी त्यांच्या एवढंच व्हायचं जणू. अगं, कधी कधी तर प्रभातबरोबर तिच्या भातुकलीतही सामील होत, तिला चहा करून मागत आणि खोटं खोटंच चहा प्यायचे देखील. तेव्हा एक कुटुंबवत्सल पिता मला त्यांच्यात दिसायचा. आणि जेव्हा त्यांच्या जवळच्या एका मित्राच्या दुर्दैवी बातम्या कानावर यायच्या तेव्हा त्यांच्यातल्या हळवा मित्र पण मला दिसायचा. V V S Iyer, Pandit Shyamji, Kamabai, Lala Lajpat Rai यांचे मृत्यू त्यांना फार हळवे करून गेले. एक मृत्यू मात्र असा होता की ज्यामुळे स्वारी अगदी सैरभैर झाल्यासारखी वाटली. अगं, आपले नाशिकचे आबा भाऊजी, स्वारींनी त्यांना आपल्या खांद्यावर बसवून मिरवलं होतं. त्यांच्या काव्यप्रतिभेला उत्तेजन देऊन त्यांच्याकडून केवढी गीतं लिहून घेतली होती. आणि स्वारी आणि मोठे भाऊजी अंदमानात असताना माझा आणि मोठ्या बाईंचा आधार म्हणजे आबा भाऊजीच तर होते. त्यांच्या कायमच्या जाण्यानं स्वारींना फारच दुःख झालं. त्या काळात स्वारींना मी फार अस्वस्थ पाहिलं.
पण घरात विश्वास आणि प्रभातमुळे स्वारींनी स्वतःला लवकर सावरलं आणि पुन्हा आपलं कार्य, लिखाण सुरू केलं. मंडळी, आज आपण इथे थांबूया. उद्या आपण ह्याच्या पुढचा भाग वाचणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे खूप खूप आभार मानते. नमस्कार.